निवडणूक प्रक्रियेबद्दल लोकांच्या मनामध्ये दिवसेंदिवस शंका निर्माण होत असताना आणि विरोधकांकडून सातत्यानं निवडणूक आयोगावर पक्षपातीपणाचे आरोप होत असतानाच काल ज्या पद्धतीनं मोदी सरकारनं पुढच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची घोषणा केलेली आहे ते खूप चिंताजनक आहे आणि घाईघाईचं आहे. सातत्यानं तुम्ही निवडणुकीच्या एकूण निकालाबद्दल बोलत असता, पण या सगळ्याचं मूळ ज्या मुख्य निवडणूक आयोगाच्या कारभारामध्ये आहे त्याच्याबद्दलची ही एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे आणि त्यामुळं हा व्हिडिओ पूर्णपणे नीट पहा, अधिकाधिक लोकांच्यापर्यंत देखील तो पोहोचवा. मुख्य निवडणूक आयुक्तांची ही घोषणा मोदी सरकारनं इतक्या घाईघाईमध्ये केलेली आहे की त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाला अवघा 48 तासांचा वेळ द्यायला सुद्धा मोदी सरकार तयार नाहीये. ज्या नव्या कायद्याच्या अन्वये मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक पहिल्यांदाच करण्यात आलेली आहे त्या कायद्याला सुप्रीम कोर्टामध्ये काही दिवसांपूर्वी आव्हान देण्यात आलेलं होतं आणि त्याबद्दलची पुढची तारीख ही 19 फेब्रुवारी आहे आणि त्याच्या आधी काल मध्यरात्री हे नोटिफिकेशन निघालं. त्याच्या आधी कायद्याच्या रचनेनुसार 3 सदस्यांची बैठक पार पडली, ज्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याच्यानंतर गृहमंत्री अमित शहा आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे उपस्थित होते. अर्थात राहुल गांधींनी या बैठकीमध्ये सरकारला हे सांगितलं की ही मीटिंग जी आहे ती सुप्रीम कोर्टाच्या पुढच्या निकालापर्यंत आपण घ्यायला नको. सुप्रीम कोर्टाचा अंतिम आदेश या कायद्याबद्दलचा नेमका काय येतोय हे आपण बघूयात, वाट बघूयात आणि त्याच्यानंतर ही नेमणूक करूयात. पण सरकार अजिबात थांबलं नाही. आता हा निर्णय सुप्रीम कोर्टाचा नेमका काय आहे आणि त्याला कशा पद्धतीनं आव्हान दिलं गेलेलं आहे, कशा पद्धतीनं पुन्हा याचिका सुरू आहे, हे पण नीट समजून घेऊयात. देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टानं मार्च 2023 मध्ये एक निकाल दिला आणि त्या निकालाद्वारे सांगितलं की मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक कशा पद्धतीनं व्हायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये कोण कोण सदस्य असतील हे सुप्रीम कोर्टानं सुचवलं. सुप्रीम कोर्टानं सांगितलं पंतप्रधान असतील, त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते असतील आणि सरन्यायाधीश. हा कायदा जो आहे तो तोपर्यंत ठरायचा होता देशाच्या इतिहासामध्ये, तोपर्यंत मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीबद्दलचा कुठलाही कायदा अधिकृतपणे मंजूर झालेला नव्हता आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं ही एक तात्पुरती अरेंजमेंट सुचवलेली होती की या 3 लोकांना घेऊन मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक जी आहे ती झाली पाहिजे. जोपर्यंत संसद नवीन कायदा करत नाहीये तोपर्यंत सुप्रीम कोर्टानं ही रचना ठरवलेली होती.
आता गंमत बघा की याच्यामध्ये सरन्यायाधीश होते, पण ज्या सुप्रीम कोर्टानं हा निकाल देऊन ही रचना ठरवली त्याच सुप्रीम कोर्टाचा आदेश डावलत केंद्र सरकारनं म्हणजे मोदी सरकारनं अवघ्या 4 महिन्यामध्ये एक नवीन कायदा मंजूर केला. नवीन म्हणण्यापेक्षा सुप्रीम कोर्टानं सांगितलेल्या आदेशानुसारच केला, पण तो पहिल्यांदाच झाला आणि त्याच्यामध्ये कोर्टाची जी तत्त्व आहेत ती मात्र सगळी बाजूला ठेवली गेली. आणि 3 सदस्यांची ही जी समिती आहे ती कुणाकुणाची असेल असं ठरवलं. एकतर पंतप्रधान, मंत्रिमंडळातला एक ज्येष्ठ मंत्री जे स्वतः पंतप्रधानच ठरवतील, आणि तिसरा व्यक्ती असेल विरोधी पक्षनेता. म्हणजे याच्यातून सरन्यायाधीशांना बाजूला केलं गेलं आणि पंतप्रधान आणि सिनियर मंत्री म्हणजे दोघंही एकाच बाजूचे झाले आणि विरोधी पक्षनेता. मग 3 लोकांच्या समितीमध्ये जर 2 लोक तुमच्याच बाजूचे आहेत, तुम्हीच ठरवलेले आहेत, तर मग त्या बहुमताला काही अर्थ उरतो का? आणि अशा पद्धतीचा एक कायदा मोदी सरकारनं तयार केल्यानंतर त्याला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. म्हणजे हा कायदा बरोबर आहे की नाही याच्यावरती अंतिम भाष्य सुप्रीम कोर्टानं अजूनही केलेलं नाही. आणि गंमत बघा की याच्याबद्दल गेल्या महिना दीड महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टानं खूप वेगानं कामकाज केलेलं होतं. जानेवारी महिन्यामधली एक तारीख होती, मग नंतर पुन्हा फेब्रुवारी महिन्यामध्ये त्याच्याबद्दलची सुनावणी झालेली होती आणि शेवटची सुनावणी झालेली होती 12 फेब्रुवारीला. 12 तारखेला सुप्रीम कोर्टानं हे सांगितलेलं होतं की 19 तारखेला हे प्रकरण ठेवा आणि हे प्रकरण कामकाजामधून डिलीट होता कामा नये, हे पण कोर्टानं त्यावेळी सांगितलेलं होतं. म्हणजे जरी 19 तारखेला अंतिम आदेश आला नसता किंवा सुनावणी जरी झाली नसती तरी सुप्रीम कोर्ट याच्याबद्दल प्रायोरिटीनं हे प्रकरण ऐकत होतं, हे दिसत होतं. पण तरीसुद्धा या अंतिम सुप्रीम कोर्टाच्या निकालासाठी न थांबता, म्हणजे आपण जो कायदा केलेला आहे तो कोर्टानं योग्य ठरवलेला नाहीये, त्याच्या आधीच मोदी सरकारनं ही पुढची नियुक्ती जी आहे मुख्य निवडणूक आयुक्तांची ती करून टाकलेली आहे. कोण आहेत हे पुढचे निवडणूक आयुक्त? तर ते आहेत ज्ञानेश कुमार, ज्यांची कारकीर्द जानेवारी 2029 पर्यंत असणार आहे. म्हणजे भरपूर मोठा कालावधी त्यांना मिळतोय, जवळपास 4 वर्ष ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणुका असतील. अर्थात 2029च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांची कारकीर्द संपणार आहे, पण त्याच्या आधीच जे पुढचे निवडणूक आयुक्त असतील, जे लोकसभा निवडणूक जाहीर करतील 2029ची, ते कोण असतील हे सुद्धा कालच ठरलेलं आहे. कारण सिनियरिटीनुसार ज्यांचा नंबर येईल त्या अनिल जोशींची नियुक्ती जी आहे ती मोदी सरकारनं कालच करून ठेवलेली आहे.
म्हणजे गंमत बघा की एकतर सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिलेला होता त्या निकालानुसार एक थोडंसं संतुलन आवश्यक होतं. सगळेच निर्णय एक्झिक्युटिव्ह बॉडीनं करू नयेत, म्हणजे CBIचे संचालक असतील किंवा इतर जे काही घटनात्मक स्वायत्त संस्था आहेत त्यांचे प्रमुख नेमताना सरन्यायाधीशांना स्थान दिलं जातं, पण इथं मात्र ते बिलकुलही दिलं गेलेलं नाही आहे. आणि 3 लोकांच्या कमिटीमध्ये 2 लोक तर तुमचेच आहेत. अशा वेळी मग निवडणूक आयुक्तांच्या त्या निष्पक्ष नेमणुकीला अर्थ उरतो का? शेवटी मग सरकारच्या मर्जीतलेच लोक तिथं येत राहणार आहेत. आणि मग नंतर जे प्रश्न उपस्थित होत असतात विरोधकांच्याकडून, मतदार याद्या अचानक कशा काय वाढल्या, निवडणुकीचं शेड्यूल प्रत्येक वेळी भाजपला अनुकूल असंच कसं काय असतं, ज्याचं एक मोठं उदाहरण आपण दिल्लीमध्ये बघितलं, बजेटची अनाऊन्समेंट आणि नंतर बरोबर निवडणुका, म्हणजे बजेटमध्ये मध्यमवर्गीयांना खुश करण्यासाठीची एक संधी बरोबर निवडणूक आयोगानं मोदी सरकारला, भाजपला उपलब्ध करून दिलेली होती. त्यामुळं प्रत्येकच वेळी हे दिल्लीचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं, पण असं याच्या आधी अनेक निवडणुकांमध्ये घडलेलं आहे की ते शेड्यूल जे आहे ते बरोबर भाजपला अनुकूल अशा पद्धतीनं ठरवल्याचा आरोप होत असतो. याच्या आधी देशामध्ये निवडणूक आयुक्तांची नेमणूक जी आहे ती अशी समितीच्याद्वारे होत नव्हती आणि अगदी TN Seshan यांच्या कार्यकाळापर्यंत तर केवळ एकच निवडणूक आयुक्त असायचे, 3 सदस्यांची बॉडी तेव्हा नव्हती. पण ज्यावेळी TN Seshan हे कठोरपणे काम करू लागले, राजकारण्यांना नियंत्रणात ठेवू लागले, त्याच्यानंतर मग त्यावेळी तत्कालीन सरकारनं एक कायदा करून 3 लोकांची समिती असेल, 3 निवडणूक आयुक्त एकमेकांच्या सहकार्यानं काम करतील हे ठरवलं. अर्थात त्याच्यानंतर सुद्धा या नेमणुकीबद्दलचा कायदा देशामध्ये 1947 नंतर कुठलाही अस्तित्वात नव्हता. सुप्रीम कोर्टाच्या निकालानं तो करावा लागला. आणि ते देखील कुठल्या केसमध्ये झालेलं होतं, तर अरुण गोयल जे याच्या आधी निवडणूक आयुक्त होते, मुख्य निवडणूक आयुक्त नव्हते, निवडणूक आयुक्त होते ते, त्यांची नेमणूक करताना मोदी सरकारनं बऱ्याच गोष्टी अभूतपूर्व केलेल्या होत्या. म्हणजे त्यांची स्वेच्छानिवृत्ती ज्या दिवशी होते त्याच दिवशी त्यांचा तो फॉर्म ॲक्सेप्ट केला जातो आणि 24 तासामध्ये त्यांना पुन्हा निवडणूक आयुक्त म्हणून आणलेलं होतं. त्यामुळं आपल्या मर्जीतला माणूस नेमण्यासाठी ही इतकी घाई का केली आणि ही जी अशा पद्धतीची रचना आहे ती योग्य नाही आहे असं म्हणत काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि त्यानंतर हा कायदा जो आहे तो अस्तित्वात आलेला होता. आता या सगळ्याबद्दल काँग्रेसचे प्रवक्ते अभिषेक मनु सिंघवी यांनी काय म्हटलंय ते देखील ऐकू.
जब से एक नया एक्ट आया, 2 साल से कम हुआ है, 2023 में आया, जिसका नाम आप जानते हैं Chief Election Commissioner and Other Election Commissioners Act of 2023।
उसमें जो प्रधानमंत्री, गृह मंत्री और लीडर ऑफ ऑपोजिशन की समिति का एक आधार रखा गया है, उसमें बहुत सारी संवैधानिक और कानूनी प्रॉब्लम्स हैं. ऐसी कई प्रॉब्लम्स रखी गई उच्चतम न्यायालय के समक्ष और उच्चतम न्यायालय ने 2 मार्च 2023 को, यानी आज से लगभग 2 वर्ष पहले, एक जजमेंट है अनूप बरनवाल करके, उसमें पूरे संविधान की जांच की, विश्लेषण किया और कहा इसकी आत्मा क्या है, इसका उद्देश्य क्या है, इसका मंतव्य क्या है, इसकी सोच क्या है कि अभी आपके पास कोई कानून नहीं है, इसलिए हम ये न्यायाधीशों द्वारा बनाया गया कानून लागू कर रहे हैं. इन उद्देश्यों से, जो मैंने उद्देश्य पढ़े आपको, ये 4 उद्देश्य, स्वतंत्रता, निष्पक्षता, कार्यपालिका से दूर इत्यादि इत्यादि, और इसलिए हम सोचते हैं कि माननीय मुख्य न्यायाधीश को होना चाहिए. ये ज़रूर है कि कार्यपालिका कोई अधिकार क्षेत्र है कि वो इसमें कानून बनाए, लेकिन इस निर्णय के आत्मा को बिना समझे, अक्षर को बिना समझे, इसके व्यापक उद्देश्य को बिना समझे, तुरंत भगदड़ में, जल्दबाजी में कुछ ही महीनों उसके बाद मोदी सरकार ने ये कानून लाए जिसका नाम मैंने पहले लिया. इस कानून में ठीक विपरीत किया जो उस निर्णय में लिखा था, पूर्णतया कार्यपालिका द्वारा चयन का इसमें प्रावधान है.
काल संध्याकाळी 5:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याच्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची ही बैठक पार पडली. राहुल गांधींचं त्याच्यामध्ये म्हणणं होतं की आपण ही बैठक पोस्टपोन केली पाहिजे, जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय येत नाहीये तोपर्यंत थांबलं पाहिजे, ही बैठक आपल्याला नंतरही करता येईल. पण सरकारनं ते ऐकलं नाही. राहुल गांधींनी आपला विरोध त्या बैठकीमध्ये दर्शवला. खरं तर जी 5 नावं समितीनं लॉ मिनिस्ट्रीकडून येणं अपेक्षित असतं त्याच्यावरती ही समिती निर्णय घेते, त्या 5 नावांच्याबद्दल सुद्धा राहुल गांधींनी कुठली चर्चा केली नाही आणि केवळ त्यांनी हे सांगितलं की आपण सुप्रीम कोर्टाचा निकाल येईपर्यंत थांबलं पाहिजे. आता सुप्रीम कोर्टाचा निकाल अगदी सरकारच्या विरोधातच येईल असंही मानायचं कारण नाहीये, पण तोपर्यंत थांबायला काय जात होतं, म्हणजे 19 तारखेला जे काही होईल त्याच्यानंतर पुढची तारीख पडेल, अगदी 10, 15, 1 महिन्यामध्ये निर्णय आला असता. पण ज्यावेळी कोर्टाचा अंतिम निर्णय येतोय त्याच्यानंतर जर केंद्र सरकारने ही नियुक्ती केली असती तर कदाचित सरकारनं या सगळ्या न्यायव्यवस्थेचा आणि प्रक्रियेचा यथोचित सन्मान केला आहे असं ते दिसलं असतं. आणि ज्यावेळी निवडणुकीबद्दलचे प्रश्न लोकांच्या मनामध्ये आधीच इतके गडद आहेत त्यावेळी तुमच्या अशा कृतीमुळं हे प्रश्न, या शंका अधिक गडद होतात असंच मानायला जागा उरते. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? ही अशा पद्धतीची घाई ही एक प्रकारे निवडणूक आयोगाला कंट्रोल करण्याचीच तयारी आहे का? आणि क्रेडिबिलिटीच्या ऐवजी आता कंट्रोल निवडणूक आयोगाचा हाच सरकारला महत्त्वाचा वाटतोय का? तुमच्या कमेंट्स, सूचना नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.